हाय, नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. काय चाललंय? झालं का जेवण बिवण तुमचं दुपारचं? 2 वाजलेले आहेत. इथं मी आहे दाऱ्यावरती. एक सारा राहिला भिजवायचा. आत्याबाई होते इतक्या थोड्या वेळ आणि मग आता ते गेल्या भाजी काढायला. शेपू भाजी आली विकायला. तर आज आमच्या गावचा बाजार, तर आज गेले तर काढायला भाजी. मी मग आहे दाऱ्यावर. एवढं दोन सारं झालं आणि आता 10 मिनिटात लाईट जाईल बहुतेक. काय सगळं भिजणं काय होत नाही आज. पण म्हणलं यावं तोपर्यंत काय होईल ते. भरपूर लांब सारा आहे, काय माहिती होतंय का नाही भिजायचं आज, म्हणून म्हणलं. आणि व्हिडिओ पण नाही काढला. म्हणलं 2 वाजले ते आता व्हिडिओ काढून घ्यावं आणि नंतर मग अजून शॉर्ट वगैरे पण टाकायचे आहेत, तर त्याच्यासाठी म्हणलं आधी लॉंग व्हिडिओ एक काढावा. तर कशी आली आमची घराजवळची मका एकदा सांगा बरं कमेंटमध्ये. कशी आली मका, दिसते का? मस्तपैकी हिरवी हिरवीगार. लय वेगळीच झाली ती मका, अजिबातच कसली चांगली दिसत नव्हती, पिवळी झार झाली होती. त्याच्या वेळेस नॅनो युरिया मारला आणि पण आज खाली पण आम्ही गोळीचं खायला आणि युरिया टाकला होता. आणि नंतर मग आपण म्हणलं काय बरेच दिसा नाही, परत मग नॅनो युरियाचा एक हात मारला, ते आता व्यवस्थित दिसते जरा, लय भारी दिसते, व्यवस्थित नाही. आणि इकडं हे माळवं आहे, सगळं माळवं आहे, A to Z माळवं. तुम्हाला म्हणजे असं जे लक्षात येईल ना ते सगळं आहे. तुमच्या असं राहायचंच नाही की काय नाही इथं म्हणून, सगळं माळवं इथं आहे. आणि इथं हादग्याची झाडं आहे ती, हे बघा हादगं इथं. तुमच्या इकडं आहेत का हादगं? कोणाला कोणाला आवडतात हादग्याची फुलं? आमच्या घरामागं भरपूर 2-4 झाडं होती, त्याचं इकडं अलीकडं बी आणून लावले त्यांनी, तिथं पण आलेत. आणि एक इकडं सीताफळाचं झाड आहे. कसं आलंय सांगा बरं नक्की कमेंटमध्ये. त्याला अजून हादग्याला फुले आताशी यायला लागल्यात वाटतं. आणि पाठी आमच्या घराच्या पाठीमागे जे हादगे आहेत ना त्याला तर आलेत. आम्ही दररोज 2 दिवसाआड तर भाजी करतोयच हादग्याची, कारण मला इतकी भाजी आवडते ना हादग्याच्या फुलाची, लय भारी लागते. एका साईडने पाणी पळतंय, आता मला जायला लागतंय का दारं द्यायला? तिकडून जायला लागेल मला दारं द्यायला. एवढं येत नाही बरं का नीट मला दारं द्यायला, पण पहिल्यांदाच <laughs> कधी कधी यायला लागतंय की. चला दारं द्यायला जायचं, मी तिकडूनच जाते. इथं मकत लय अडचण आहे बाया, लय गवत आणि वाढलंय. चला दारं देऊन येऊया. काम आवरलं सगळं, गायींचं, पोरांचं. पोरगी आता शाळेत आली, 2 वाजता तिची शाळा सुटली. आणि आता म्हणलं भाजी काढायला जावं लागेल, पण आपा म्हणलं एवढं भिजव दोन सारं, राहू दे, भाजी काढायला यायचं, पोरं काय राहायची नाही तिथं. ते काय झालंय, भाजी आली काढायला आणि पोरांनी नाचून नाचून करते ते तमाशा त्याच्यात सगळा. त्याच्यामुळं मग पोरांना नाही न्यायचं आणि मग मी पण नाही जाणार म्हणलं. मग इथली तेवढी दारी द्यावं होती. दोनच साऱ्या पाणी, दोनच दारी द्यायची ती. त्याच्यामुळं मग म्हणलं इकडून जावं, तिथनं लई अडचण आहे. पोरगी लागली मागं घरनं हाका मारते. कोथमीर काढली बाय बाजारावर?
हो, झाली.
होय. हां हां. आबा गेलं नाही तर आज. हे का बाजारला सगळ्यांचं काढायचं चाललाय बाजार. यो हिथनं बी जायला वाट नाही होय.
नाही का?
लयच बेकार झाले जा इथं गावात सगळं.
हो, तिकडं आणि
भ्या वाटाय जोगच आहे इथं म्हणा. हा अयो. आली वया. व्हिडिओ काढती आपलं रानातलं, दाखवती माणसांना कसं आहे रानातलं. आता इथं देते दार ह्या साऱ्यावर. ही झालाय आता डायरेक्ट. आता इकडूनच तुंबायला लागलं आहे का नाही? इकडं बंदच होईल मग अलीकडनं. चला बाय बाय. आम्हाला दारू द्यायचंय, नाहीतर पाणी जाईल दुसऱ्याच्या वावरात. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. तुम्हाला लाईव्ह पण 5 वाजता आहे, लाईव्ह पण या 5 वाजता. आणि इकडचे वरच्या तुकड्यात ही मका आहे आणि इकडे ही कशी आली नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. चला बाय बाय.